हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर मजेतच असायला पाहिजे. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आम्ही निघालो आहे शॉपिंग करायला. लग्न जसं जसं जवळ येतं तसं तसं शॉपिंगचं काही ना काही असंच राहिलेच आहे अजून घ्यायचं. थोडं थोडं गोष्टी थोडं थोडं राहिले, त्यामुळे म्हटलं चला आज तिला पण सुट्टी होती, तर आम्ही निघालो होतो शॉपिंगला आणि उबेर बुक केली रिक्षा. तर रिक्षा यायला वेळ होती तोपर्यंत म्हटलं चला व्हिडिओ घेऊया. रिक्षाची वाट बघत बघत थांबलो त्यामुळे आणि रिक्षा पण आली. तर मग रिक्षामध्ये बसलो. आम्ही त्या काकांना सांगत होतो आम्हाला एक 4-5 काम आहे, तुम्ही आमच्यासोबतच थांबाल का? 10-10 मिनिटाचे काम आहे काही ठिकाणी, कारण की लग्नपत्रिका पण बनवायची होती, ती टाकलेली होती तिथं बनवायला, तिथं पण जायचं होतं. परत तिथं 10 मिनिटांनी परत दुसरीकडे जायचं होतं आणि गाडी नसल्यामुळे मग आम्ही ऑटोवाल्या काकांनाच थांबवून घेतलं आणि मग आम्ही ऑटोनेच सगळीकडे फिरत होतो. तर इथं आम्ही ना पत्रिका बनवायला टाकलेली आहे, तर तुम्हाला पण दाखवते. पत्रिका थोडं बनवायला उशीरच झाला, लवकरच बनवायला पाहिजे होती, पण बनवू बनवू म्हणता म्हणता राहूनच गेलं आणि मग आता पण एक 8 दिवस लागतील असं सांगता येते काका. आणि बघा पत्रिकेचं तुम्हाला एक नमुना म्हणता येईल तसं दाखवता येईल तुम्हाला. तर खूप सगळ्या पॅटर्नमध्ये पत्रिका होत्या, तर रियाने कोणती सिलेक्ट केली आहे ती तुम्हाला मी दाखवते. आणि पत्रिका एक 100 पत्रिका छापायला सांगितलं आहे नाही का, तिथं टाकलं आहे. तर बघा ही सुंदर अशी पत्रिका आहे, तर ती बनवायला टाकली आहे. एक 8 ते 10 दिवसामध्ये भेटेलच नाही का. तर खूप छान छान म्हणजे तिथं डिझाईन वगैरे सगळं काय होतं. तर ही अशी जी ही पत्रिका जी आहे ती सिलेक्ट केलेली आहे. 3 ते 4 पेज आहे आतमध्ये आणि डिझाईन वगैरे पण खूप सुंदर आहे. तर आल्यावर तुम्हाला मी दाखवेलच. त्याच्यानंतर आम्ही गेलो ते कांकण वगैरे जे असतात ना आपण लग्नामध्ये बांधतो नवरदेव नवरीच्या हातामध्ये, तर ते बघायला गेलो. पण त्यांच्यामध्ये नाही का रिया आणि त्यांच्यामध्ये ते घुंगरावाला बांधतात, तर ते घुंगरावाला तिला जसं पाहिजे तसं तिथं नव्हतं. मग ते काकांना सांगितलं, ते म्हणले बघावं लागेल, मी शोधून ठेवतो. म्हटलं चला तोपर्यंत आपण पुढच्या दुकानात टोपली वगैरे नाही का ते फ्रूटला आपण नाही का आपल्या याच्यामध्ये म्हणतात पाट्या वगैरे देतात तसं त्या टोकरी वगैरे घ्यायच्या होत्या फ्रूट्स वगैरे टाकायला, म्हणजे त्या दिवशी तिला द्यायला फ्रूट्स वगैरे टोपली भरून देण्यासाठी. तर ते पण बघायला गेलो आणि मग तिथं खूप सगळ्या डिझाईनच्या होत्या, परत कलरच्या होत्या. मग त्या काकूंना आम्ही सांगितलं की आम्हाला कांकण पण द्या, तर त्या कांकण पण देत होत्या. मग या असं घुंगराचं जे असतं त्याच्यामध्ये कवडी वगैरे 5 प्रकारचे असं काहीतरी असतं, तर ते कांकण घ्यायचं होतं हातामध्ये बांधण्यासाठी.
ते पण बघितलं. आणि परत असेच नॉर्मलमधले सिम्पलमधले जे कांकण येतं ना, तर ते त्यांच्यामध्ये सगळ्यांना बांधतात, जेवढे घरातले फॅमिली वगैरे असतात त्यांना पण बांधायचं असतं. हे जे आहे तर त्याला आम्ही त्या काकूंना दाखवत होतो की असा आमच्याकडे फोटो आहे, अशा पद्धतीचं आहे का तुमच्याकडं? तर त्या म्हणत्या थांबा तुम्हाला दाखवते. तर हे बघा असं कांकण होतं. तर त्या मावशी बघत होत्या आणि सांगत होत्या का याच्यामधलेच हे आहे. तर मग आम्ही ते बघितलं आणि बाकीचं भरपूर इथं पूजेचं सामान पण भेटतं. आम्ही तिचं जेव्हा हे होतं ना जमवण्याचा कार्यक्रम होता तेव्हा पण आम्ही इथूनच घेऊन गेलो होतो टोपली वगैरे सगळं. मग ते घेतलं आम्ही, 2 टोपली घेतली, पण ती पण छोटी झाली. अजून एक आणायची आहे मोठ्या साईजची नाही का, 5 ते 6 किलो असं नाही का, फ्रूट्स वगैरे एकत्र बसवतात तसले आणायचे आहे. त्यानंतर मग आम्ही भाजीपाला घ्यायला गेलो, मंडईतच गेलो होतो. मग भाजीपाला घेतला, म्हटलं चला भाजीपाला पण घेऊन जाऊया. त्यानंतर मग इथं हा पूजेचं सामान भेटतं, त्यांना पण विचारायला गेलं तुमच्याकडे कांकण वगैरे भेटतं तर का, तसल्या थोडंसं नॉर्मल पद्धतीचं पाहिजे होतं, मग ते काय भेटलं नाही. मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, तिथं परत तिची पॅकिंग करायचे बॅग वगैरे घ्यायचं होतं. मग त्या कलेक्शनमध्ये गेलो आम्ही, मग त्या बॅग घेतल्या आम्ही, किती 250 रुपयाला 12 बॅग अशा नाही का गोल्डन कलरच्या, त्या पण घेतल्या. कारण की तिच्या सासूला, तिच्या नंदाला त्यांना ड्रेस वगैरे द्यायचे नसतात एंगेजमेंटमध्ये, परत त्याच्यामध्ये अजून एंगेजमेंट वगैरे काही झालेली नाही, त्याच्यासाठी मग ते पॅकिंग वगैरे करायची, तर त्याच्यासाठी मग ह्या पिशव्या घेतल्या. नंतर घरी आलो, मग सगळं पॅकिंग केलं नाही का, ज्यांना द्यायचं आहे त्यांचे नाव, परत लिफाफा वगैरे त्याच्यामध्ये पैसे टाकले 101 101 रुपये, नंतर टिकल्याचे पॉकेट, असं सगळं पॅकिंग करून एक बॅग भरून ठेवली. कारण की मग एक एक कामं उरकायची होती आणि मग ते आम्ही उरकत होतो. हे असं पॅकिंग केले बॉक्स, कपडे सगळे पॅक केले तिच्या सासूचे, नंदेचे, या टिकल्याचं पॉकेट, लिफाफा आणि त्यांचं नाव वगैरे, मामाजी, मामीजी, आत्या आत्या मामासाठी त्यांच्या नाही का, तर यांच्यासाठी सगळं पॅकिंग वगैरे हे चालू होतं. आणि बेला बघा, आमची बेला मस्त बसली होती बॅगमध्ये जाऊन, काहीच करून देत नव्हती, तिला खूप मजा वाटत होती. आणि प्रांजल पण बसली होती. आम्ही बसलो असं पॅकिंग करत. मग आंटीने आम्हाला छान असं नाश्ता जेवण म्हणजे नाश्ता आणि चहा आणून दिला गरम गरम. मग आम्ही चहा नाश्ता केला. त्यानंतर सगळं परत ठेवून दिलं. हे हे टोपली वगैरे आणलं आहे, पण ह्या रमन बोलला की ह्या छोटं झालं आहे, आंटी पण बोलले हे पण छोटं झालं आहे. मग आम्ही हे परत ठेवून दिलं. मग मी घरी आले खाली आणि मग हे सगळ्या भाज्या आणलेल्या होत्या, त्या भाज्या मग परत फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या. तर त्याची तयारी चालू होती सगळी फ्रीजमध्ये भाज्या वगैरे. आता काय काय आणले, फ्लावर, सिमला मिरची, कोथिंबीर आणलेली, परत मेथी, पुदिना. घरात आठवड्याचं आता मी गावी गेली होती तर भाजी वगैरे काय आणलं नव्हतं आणि मम्मी आणि त्यांच्याकडं पण भाजी वगैरे काही नव्हतं. तर मग मी सगळं भाजी मग मार्केटला गेले तर भाजीपाला सगळं घेऊन आले. आता हे सगळं मला साफ करावं लागेल. पालेभाज्या लवकर लवकर बनावं लागतात, कारण की पालेभाज्या जास्त दिवस टिकत नाही.
कारले वगैरे कारले पण आणले होते. तर आता असल्या काही भाज्या वगैरे आणलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या मी धुवून धुवून तर काय ठेवत नाही आता जास्त, तसेच ठेवते. जेव्हा करायचे तेव्हाच पालेभाज्या धुवून काढायच्या अगोदर. अशा पद्धतीने आजचा दिवस प्रांजल बसली होती अभ्यासाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?